एक उत्तम अ, कलाकार आणि एक उत्तम कॉमेडी ॲक्टर ज्यांना आपण पहिल्यापासून बघतच आलो आहे. कॉमेडी एक्सप्रेस असेल, कॉमेडीची बुलेट ट्रेन असेल आणि त्यांचे स्किट एवढे गाजलेले आहेत, आपल्याला आजही आपल्याला म- बघितलं की ते हसायला येतात. असे आपल्याबरोबर आशिष पवार सर आहेत. नमस्कार सर.
सगळ्यात आधी कॉफी विथ धनराज या कार्यक्रमामध्ये मला धनराजनी बोलवलं आहे, त्याच्याबद्दल मी त्याचे आभार मानतो. आणि एक नवीन कार्यक्रम आता सुरू झाला आहे धनराजच्या त्याच्या पेजवरती, तेव्हा नक्की बघा, कॉफी विथ धनराज.
येस, नवीन आपल्याला हे आता एक अ, स- सुरू झालं धनराज सरांनीच आपल्याला ते सुचवले, तर आपण हे अ, चालू करूया पुढे जे एपिसोड आपण कंटिन्यू करूया. तर पूर्वी आपल्याला हे नाटक जे आहे फ्रेंड रिक्वेस्ट, ते त्याची फ्रेंड रिक्वेस्ट ह्यांच्यापर्यंत कशी पोहोचली आपण ते त्यांना विचारूया की ही फ्रेंड रिक्वेस्ट तुमच्यापर्यंत कशी आली.
पहिली गोष्ट म्हणजे मला कुमार सोनी सर सर जे आहेत आमचे नाटकाचे दिग्दर्शक फ्रेंड रिक्वेस्टचे, त्यांनी मला एकदा फोन केला आणि ते मला म्हणाले की एक नाटक नाटकाचं वाचन ठेवलं आहे मी गडकरीला, तर तू ये. तर मी गेलो, तर मला असं वाटलं काय की नाटक कॉमेडी असेल किंवा काय, कारण माझं एक नाटक होतं गलती से मिस्टेक, म्हणजे याच्या आधी माझं ते सुरू होतं आणि ते अत्यंत कॉमेडी नाटक होतं आणि त्या नाटकाला कुमार सर परीक्षक होते. तर त्या त्याच वेळी त्याने मला सांगितलं होतं की मी एक नाटक करतो आहे, तर मला त्या नाटकात तू हवा आहेस. मी म्हटलं ओके सर, मला नक्की सांगा. आणि नंतर त्यांनी मला खरंच फोन केला आणि मी नाटकाला गेलो, तर मला असं तेव्हा आधी वाटलं की कॉमेडी नाटक आहे, पण नाटकाचं वाचन ऐकल्यानंतर ते खूप इमोशनल, खूप भावनिक आणि नात्यांबद्दल खूप छान भाष्य करणारं असं नाटक होतं. आणि त्या नाटकामध्ये, त्या गोष्टीमध्ये माझी खूप छान सुंदरशी भूमिका आहे. म्हणजे हे नाटक खरं तर अजय बोरकर आणि प्रियंका तेंडुलकरचं आहे, पण त्या दोघांच्या गोष्टीमधलं माझं एक सुंदरसं असं कॅरेक्टर आहे. ते काय ते भूमिका काय आहे, जग्या हे त्या कॅ भूमी व्यक्तिरेखेचं नाव आहे आणि तो खूप छान ती व्यक्तिरेखा आहे आणि ती वाचतानाच मला इतकी आवडली. आणि मुळात म्हणजे मी सरांचे आभार मानतो, आमच्या कुमार सरांचे, की ते मला घेऊन ह्या नाटकासाठी खूप आग्रही होते, या भूमिकेसाठी. ते जवळजवळ खूप वर्षभर थांबले होते. सो मी त्यांचे आभार मानतो की एक चांगली छान भूमिका मला त्यांच्यामुळे मिळाली. अशा पद्धतीने ती रिक्वेस्ट माझ्याकडे आली.
आणि अ, ब पहिल्यापासून तुम्हाला म्हणजे जास्त करून कॉमेडीमध्ये लोकांना बघ बघितलेलं आहे, ब- आवडलं आहे त्या त्यांचं आपलं तुमचं काम सर्वांना कॉमेडीमध्ये. तर ह्याच्यामध्ये असं आम्हाला कळतं की कॉमेडी इतकं हे नाही आहे, तर तुम्हाला हे कसं चॅलेंजिंग वाटलं की कशा पद्धतीने एक्सेप्ट केलं तुम्ही?
नाही, चॅलेंजिंग असं नाही आहे मित्रा. कसं आहे की मी ना मी सिरियस भूमिका पण मी खूप केलेली आहेत आधी, आणि रादर मला सिरियस भूमिकेबद्दल मला पारितोषिकं पण मिळालेली आहेत. पण सातत्याने काय झालं, कॉमेडी एक्सप्रेसमुळे विनोदीच काम जास्त लोकांसमोर आल्यामुळे एक ती विनोदी अभिनेता म्हणून ओळखलं जाते.
ओळख झाली, ओळख त्याच्यामध्ये.
आणि ज्यांना माहिती असतं की की हा एखादा आर्टिस्ट किंवा आता समजा माझंच म्हणणं होतं की बा आशिष पवार गंभीर भूमिकासुद्धा करू शकतो, की ज्यांनी पाहिलेलं आहे मला, तर ते मला नक्कीच त्यांच्या प्रोजेक्टमध्ये किंवा त्यांच्या एखाद्या ह्याच्यात का मला ते विचारतात नक्कीच. तसंच कुमार सोनीने मला, सरांनी मला विचारलं. आणि चॅलेंज असं नाही आहे, पण ते पण ते करायला मजा येते. पण कसं माहिती आहे ना, कॉमेडी मुळातच कठीण आहे.
असं ब- म्हणजे लोकांना हसवणं फार कठीण आहे, रडवणं फार सोपं असतं, पण हसवणं फार कठीण आहे. त्याच्यामुळे मला ते कॉमेडी उलट जास्त चॅलेंजिंग वाटतं रादर दॅन.
असं म्हणतात की कॉमेडी ज्याला जमली त्याला म्हणजे ते कोणत्याही कॅरेक्टरमध्ये तो ब फिट बसू शकतो.
हो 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 मला असं वाटतं.
सिरियस असो किंवा एक निगेटिव्ह रोल जरी असेल तरी तो परफेक्ट करू शकतो तो व्यक्ती.
हो हो जो उत्तम अभिनेता असेल, ज्याला अ, ज्याला जाण असेल, अ, भूमिकेची जाण असेल, जो उत्तम विनोद पण करू शकतो, जो करत असेल आणि तो उत्तम अभिनेता असेल, तो जाणकार असेल, तर तो तितकीच गंभीर भूमिका पण खूप छान सुंदर करू शकतो.
अ, आपल्या कॉलेजच्या काळातच आपण फेसबुक वगैरे वापरत होतो, तर त्यावेळेसची काय आठवण आहे की आपल्याला म्हणजे ह्या व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट यावी किंवा आपण पाठवलेली ती एक्सेप्ट त्यांनी केली पाहिजे असं काय?
हे इंडस्ट्रीमधले असे बरेच जण आहेत की ज्यांना मी फ्रेंड रिक्वेस्ट आपल्या ओळखीतले सुद्धा असतात किंवा काय की त्यांना मी पाठवलेले आहेत. तेव्हा म्हणजे जेव्हा मला आठवतं आहे फेसबुक जेव्हा आलं होतं तेव्हा ते मी सरसकट सगळ्या ज्या फ्रेंड रिक्वेस्ट मी एक्सेप्ट करतो, कारण तो जास्त आपल्याला फ्रेंड हे दिसले पाहिजेत म्हणून.
हा, फ्रेंड दिसले पाहिजे.
पण नंतर नंतर कळलं की अरे नाही, आपण हे सगळे सरसकट नाही करता कामा.
हा, नाही केले पाहिजे.
पण पण मग मी त्यातले काही काही नंतर मग मी अनफ्रेंड केले. मग मग बरेचसे अशा गो गोष्टी की बाबा अरे ही ही व्यक्ती आहे, याला आपण फ्रेंड, ही आपल्या फ्रेंड लिस्टमध्ये पाहिजे आपली व्यक्ती. मग अशा बऱ्याच जणांना पाठवले आणि त्यांनी एक्सेप्ट पण केलेले आहे, कारण बऱ्यापैकी लोकं तेव्हा ओळखत होते किंवा काय, त्याच्यामुळे तसा कधी हे आलं नाही. पण चांगले खूप अनुभव पण खूप आलेले आहेत. म्हणजे मला आठवते की माझं कॉमेडी एक्सप्रेस माझं सुरू होतं आणि तेव्हा माझा जरा पायाचा ॲक्सिडेंट झालं होतं आणि मी कॉमेडी एक्सप्रेस मी काही दिवस मी करत नव्हतो आणि ती न्यूज वगैरे झाली होती, पेपरमध्ये वगैरे आलं होतं. तर ते एक लहान मुलगा होता जो प्रचंड फॅन होता माझा, बंडूचा फॅन होता. तर तो त्याला ते कळल्यानंतर तो म्हणजे तो कंटिन्युअस रडतच होता आणि बरेच दिवस, आणि तो जेवत नव्हता. आणि त्याचं असं म्हणणं की नाही, माझ्या आशिष दादाला लागलेलं आहे, तर मी मला भूक नाही आहे, मला त्याला एकदा तरी बघायचं आहे. तर त्याच्या आईवडिलांनी कुठून तरी माझा नंबर मिळवला, सोशल मीडियावरूनच माझा नंबर मिळवला आणि मला त्यांनी फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं असं असं आहे, प्लीज तर तुम्ही आमच्या मुलाशी बोलाल का?
ओके. हा.
मी म्हटलं हो नक्कीच, काही प्रॉब्लेम नाही. मग मी त्यांच्याशी बोललो, त्याच्याशी बोललो, मग त्याला जरा बरं वाटलं. मग ते एकदम आमच्या कॉमेडी एक्सप्रेस सीटवरती सुद्धा आले होते. म्हणजे आता त्याला बरीच वर्ष झाली, तो मोठा पण झाला असेल. <laughs> सो तर असे खूप किस्से, चांगले किस्से खूप आहेत म्हणजे.
आपला बंडू आणि मास्तर यांचं तर खूप फेमस ते झालेलंच होतं स्किट, तर त्याच्याबद्दल काय असे किस्सा आहे? तुम्ही मला वाटतं एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितला होता की तुम्ही कुठल्या तरी लेडीज ह्या शोला गेलेला होता.
हां. <laughs> म्हणजे मी आणि अभिजित चव्हाण, म्हणजे बंडू हे कॅरेक्टर लोकांना जास्तीत जास्त फेमस होण्यामागे अभिजित चव्हाणचा पण तितकाच हात आहे.
येस.
अभिजित शिवाय ते शक्य नव्हतं, कारण तो ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो ना त्याला तोड नाही आहे. सो त्याच्यामुळे बंडू मास्तर हे आमच्या दोघांचेच तितकंच कॉन्ट्रीब्युशन आहे, लेखकाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, दिग्दर्शकाचं, आमच्या संपूर्ण टीमचं ते, माझ्या एकट्याचं नाही आहे ते.
बरोबर.
आणि जेव्हा आम्हाला एका महिला दिन काहीतरी होतं आणि आम्हाला बोलवलं होतं आणि तिथे आम्ही गेलो होतो.
तर तिथे गेल्यानंतर सगळ्या महिला म- असल्यानंतर आपण जरा आपण जरा कॉन्शियस होतो ना की बाबा चुकून कुठला तरी वाईट शब्द निघू नये. आणि आमच्या बंडू आणि मास्तरचा एंड असंच होतो की म- तू मला असं असं बोलतोस बेंचोर, तू हे बोललास मला बेंचोर, तू हे करतोस मला बेंचोर, हो गुरुजी बेंचोर उभा करेन.
हां, हां.
मग मी म्हणतो घंटा शाळा सुटली मी चाललो. तर आता हे घंटा किंवा बेंचोर हे त्यांना काहीतरी असं शिवी किंवा असं वाटायला नको रे घंटा बिंटा, म्हणून आम्ही ते न घेताच एक्झिट घेतली.
बरोबर, बरोबर.
श- शाळा सुटली गुरुजी मी चाललो वगैरे. तर आम्हाला त्या बायका ज्या होत्या ना, लेडीज होत्या ना, महिला, त्यांनी बोलवून घेतलं पुन्हा की नाही नाही आम्हाला ते बेंचवर ऐकायचं आहे, आम्हाला ते घंटा ऐकायचं आहे.
त्यांनी बोलवून घेतलं.
मग आम्ही ते पुन्हा घेतलं आणि मग ह्या टाळ्या शिट्ट्या म्हणजे इतके सगळे एन्जॉय करत होतो ना.
कारण त्या पूर्ण पूर्ण याच्यामध्ये लोक त्याच्यासाठी लास्टला थांबत असतील की हे कधी येत आहे, हे आलं पाहिजे त्याच्यामध्ये लवकर असं.
हम्म. हां, त्याच्यामुळे ते लोकांना खूप आवडत होतं. आणि आम्ही कुठेही जरा असं आ, म्हणजे कॉमेडी सुद्धा आम्ही असं कधी कमरेखालचे विनोद केले नाही. म्हणजे विनोद जसं म्हणतात ना, विनोद हा चावट असावा पण अश्लील नसावा. सो आम्ही त्या एक ती मर्यादा नक्कीच पाळली होती.
अ, तुमची ती ह ची भाषा देखील खूप फेमस होतीच. तर अ, त्याच्या त्याच्याद्वारे तुम्ही आता प्रेक्षकांना अपील करा की तुम्ही अ, हे नाटक का बघायला यावं?
नाही, अ, फक्त त्याच्यामध्ये कसं आहे की आता ह्याच्या भाषेत नाटक खूप उत्तम आहे, कॉमेडी नाही आहे, सिरियस आहे.
हां.
सो मी अ, ब- ब- त्या ह्याच्यात मी बोलणार नाही, कारण कसं त्याचा अर्थ खूप वेगळा होतो.
हां, वेगळा होतो, बरोबर.
अ, तर मी फक्त एवढंच सांगेन की अ, नमस्कार, मी आशिष पवार आणि हाच हवीन नाटक आलेला आहे रंगभूमीवरती हेंग रिक्वेस्ट ते मी अ, हे आलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघायला या, कारण खूप चांगलं नाटक आहे आणि खूप नात्यांवरती भाष्य करणारं असं नाटक आहे. आणि अ, तरुण पिढीचंच नाही तर अ, सर्व वयोगटातल्या सगळ्या वयोगटातल्या प्रेक्षकांसाठी हे नाटक आहे. आणि आत्ता आमचा हा आजचा चोवीसावा प्रयोग आहे आणि स- जो जो रिस्पॉन्स आम्हाला मिळतो आहे तो खूप सॉलिड आहे, खूप छान आहे आणि अ, मजा येते की आपण एक काहीतरी चांगलं करतो आणि लोकांपर्यंत ते चांगल्या पद्धतीने पोहोचतोय.
अ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्याला time दिला आणि या नाटकाबद्दल देखील सांगितलं.
Thank you,
आणि मला पर्सनली इतके इंटरव्ह्यू घेतली पण म- खूप मजा आली या ह्या इंटरव्ह्यूमध्ये. आपण पुन्हा देखील आपण भेटूया आणि नक्की न नवीन कुठल्या तरी याला देखील आपण इंटरव्ह्यू करूया.
thank you, thank you. नक्की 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 मित्र,
तोपर्यंत धन्यवाद आणि नक्की नाटक बघायला या फ्रेंड रिक्वेस्ट.
फ्रेंड रिक्वेस्ट नक्की.
नमस्कार मित्रांनो, आपण या नाटकातील दोन कलाकारांना तर भेटलोच, त्यांच्याशी आपण संवाद साधला. आता अ, या अ, नाटकातील आपल्या तिसऱ्या कलाकार आहेत त्या म्हणजे अ, प्रियंका मॅडम, आणि मी विचारणार आहोत की नक्की या नाटकामध्ये त्यांचं काय कॅरेक्टर आहे आणि कशा पद्धतीने हे त्यांच्यापर्यंत हे नाटक आलं.
अ, आमचे जे दिग्दर्शक आहेत कुमार सोहनी, तर अ, ते हे नाटक घेऊन आले होते माझ्याकडे आणि अ, त्यांची इच्छा होती की मी हे पात्र करावं. मग नाटक मी ऐकलं आणि तेव्हा मी या नाटकाच्या प्रेमात पडले आणि अ, मग त्यानंतर अर्थात काही ऑप्शन नव्हता आणि म्हणजे विदाऊट अ डाऊट मी या नाटकाला हो म्हणणारच होते. सो असं ते आलं. अ, माझ्या कॅरेक्टरविषयी म्हणाल तर अ, आता मला वाटतं की पेपर्समधून आणि सगळ्याकडून असं थोडं थोडं एक हिंट आलीच असेल सगळ्यांना, पण ही जी मुलगी आहे मृण्मयी नावाची, ती ह्या पुरुषांच्या आयुष्यात येते आणि काय गोंधळ घालून ठेवते ह्यावरती गोड नाटक आहे.
येस.
अत्यंत साधं, सोपं आणि नात्यांविषयी बोलणारं असं हे नाटक.
आणि नाटकाची जी तुमची म्हणजे आधी सुरुवात होती ती म्हणजे सिरियलमध्ये तर आपण बघितलेलंच आहे तुम्हाला, तर तुमची सुरुवात जी होती ती सिरियलमधून झाली की पहिले तुम्ही नाटकं केली आणि तिथून मग नंतर प्रवास तुमचा सुरू झाला?
मी नाटकात ग्रॅज्युएशन केलंय. मी ललित कला केंद्राची माजी विद्यार्थी आहे आणि त्याच्यामुळे माझा बेस हा नाटकच आहे, तो कायम तसाच राहणार. आणि मी काही एक दोन व्यावसायिक नाटकातून सुद्धा काम केलंय. मग त्याच्यानंतर थोडा मालिकांचा प्रवास सुरू झाला, तो परत नाटकाकडे वळता आलं नाही. तितकी छान अपॉर्च्युनिटी नव्हती मिळत, कधी मिळाली तर वेळ नव्हता आणि ते गणित जुळत नव्हतं समहाव. पण फॉर्च्युनेटली ह्या नाटकाद्वारे ते गणित जुळून आलं. सो thanks to actually माझी सिरियलची पूर्ण टीम, जे मला खूप ॲडजस्ट करतात प्रयोगासाठी, सोडण्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात, पण ते माझ्या प्रेमापोटी करतात. तर thank you actually त्यांना thank you.
नाटकाचं नावच फ्रेंड रिक्वेस्ट आहे, तर फ्रेंड रिक्वेस्ट अशा तुमच्या काय आठवणी आहेत की फेसबुक वगैरे चालवताना की एक अननोन फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि त्याचा खूप त्रास झाला, किंवा एक अननोन फ्रेंड रिक्वेस्टमुळे तुमचा एक मित्र म्हणजे तो खूप नंतर चांगला झाला वगैरे असं काय?
नाही, त्रास नाही कधी झाला मला सोशल मीडियाचा, कारण मी तो करूनच घेत नाही फार. मी फार ॲक्टिव्ह नसते सोशल मीडियावरती. अगदी जेव्हा आतून वाटतं की आपल्याला एक्सप्रेस व्हायचं तेव्हाच होते, अदरवाईज मी होत नाही. आणि हा म्हणजे सोशल मीडियामुळे, म्हणजे सोशल मीडिया आपल्या आयुष्यातला एक भाग आहे, ते आपलं आयुष्य नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा त्रास करून घेणं, मला खूप गोष्टी आहेत त्रास करून घ्यायला, त्याच्यामुळे मी कोणाची फ्रेंड रिक्वेस्ट आली म्हणून त्रास नाही करून घेतला. पण डेफिनेटली असतील काही लोकं ज्यांची आधी रिक्वेस्ट आली असेल आणि नंतर ओळख झाली आणि नंतर हे सगळं मैत्री झाली असेल वगैरे. पण शक्यतो मी अननोन लोकांचे एक्सेप्ट करत नाही. एक काळ होता जेव्हा मला वाटायचं की आपल्याला फ्रेंड्सच नाही आहेत म्हणजे फेसबुकवरती, तर मी सगळ्यांना accept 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 confirm करायचे.
येस. नवीन नवीन accept करत गेले,
आणि नंतर आत्ता मला असं होतं की ही कोण आहे, हा कोण आहे, माझ्या वॉलवरती काय ते. पण सो पण आता ते एक रिलेशन आहे जे अनोळखी लोकांसोबत पण झालेलं असतं, तर मी त्यांना अनफॉलो नाही करत, मी ठेवलं त्यांना तसं.
ओळखीचं नाही. नाटक आम्ही बघितलं, खूप सुंदर असं नाटक आहे. आणि हे नाटक झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा लोक भेटायला येतात त्यांच्या कशा प्रतिक्रिया असतात?
खूप खुश असतात अनेक प्रेक्षक, हे खूप इमोशनल झालेले असतात आणि मला असं वाटतं की तीच पावती आहे खरं तर, की ते जेव्हा इमोशन्स जेव्हा सांगतात की आम्हाला कसं नाटक रिलेट झालं.
येस.
बरं, असं नाही आहे की फक्त तरुण वर्ग येतो, कारण मी तरुण आहे तर तरुण वर्गच येऊन ही प्रतिक्रिया देतो, तर प्रत्येक वयातली माणसं येऊन हे बोलतात. म्हणजे एक पंधरा सोळा वर्षाची मुलगी सुद्धा येऊन सांगते की हो मला खूप असं झालं, मला खूप रडू आलं किंवा काय. आणि तेच आजी आजोबा जे येतात तेही सांगतात की आम्हाला खूप रडू आलं, आम्ही खूप इमोशनल झालो, आम-, आम्हाला खूप छान वाटलं. सो एका अर्थी छान वाटतं की आपण सगळ्यांना रिलेट करू शकतोय, आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतोय.
आणि बॅलन्स कसा होतो, म्हणजे सिरियल असतील त्याच्या शूटिंगमधून किंवा बाकी अजून वेळ आणि मग नाटकाचे रिहर्सल असो, जर थोडा अ, वेगळा प्रवास असतो, तर ते कसं तुम्ही मॅनेज करताय?
मी म्हटलं ना, खरं तर मी काहीच करत नाही. ही पूर्ण आमचे जे स्केड्युलर्स असतात सिरियलमध्ये ते ती ही सगळी धुरा सांभाळतात.
सांभाळ.
म्हणजे खरं सांगायचं तर त्यांच्यामुळे आम्ही ही कामं करू शकतो, अदरवाईज आम्ही करूच शकलो नसतो. म्हणजे दौऱ्यांसाठी सुट्टी काढणं असू देत, कारण त्यांचंही स्केड्यूल खूप टाईट असतं, एपिसोड वेळच्या वेळी जाणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे आमचं पण साधारणपणे डॉक्टरसारखंच असतं, कायम इमर्जन्सीच असते, <laughs> उद्याचा एपिसोड अडकलाय, परवाचा एपिसोड अडकलाय, ह्याच्यावरती असतं.
येस.
पण टचवूड की मला खूप चांगली माणसं मिळाली आहेत ठरलं तर मग मध्ये आर्टिस्टपासून बॅकस्टेजपासून ते अगदी आमचे डिरेक्टर सचिन गोखले असू देत किंवा आमचे स्केड्युलर्स असू देत, वृषाली, नितीश, रमेश दादा, हे सगळेच इतके प्रेमळ आणि सगळे होते की त्यांच्यामुळे मी हे करू शकते.
अ, नाटक खूपच सुंदर आहे, सर्वांनी बघितलं पाहिजे. पण तुम्ही आपल्या प्रेक्षकांना अपील करा की तुम्ही हे का नाटक बघितलं पाहिजे असं तुम्ही सांगा.
आम्ही हा जो काही खटाटोप केलेला आहे, आम्ही जी काही मेहनत घेतली आहे, जी काही रिहर्सल्ससाठी इतके दिवस कष्ट घेतले आहेत, त्याच्यानंतर हे स्केड्यूल मॅनेज करून जे काही आम्ही करतोय ते फक्त आणि फक्त ह्याचसाठी की प्रेक्षकांनी आमचं नाटक बघायला यावं. ते जोपर्यंत नाटक बघायला येत नाही तोपर्यंत आमचे सगळे कष्ट वाया आहेत. त्यामुळे प्लीज मी विनंती करते, प्लीज प्लीज नाटक बघायला या. तुम्हाला एखादी गोष्ट खटकली नाटकातली तर ती आम्हाला सांगा, आम्ही डेफिनेटली त्याचा विचार करू. चांगल्या वाईट ज्या काही प्रतिक्रिया, म्हणजे फेस आपण सोशल मीडियाबद्दल बोलतो ना, सोशल मीडियावरती ट्रोलिंग हा त्याचा एक खूप मोठा भाग आहे. तर तुम्ही ट्रोल केलं तरी चालेल, पण प्लीज नाटक बघायला या.
मॅडमने तुम्हाला सर्वांना फ्रेंड रिक्वेस्ट ही पाठवली, ती एक्सेप्ट करा आणि नक्की बघायला या. हे नाटक खूपच सुंदर आहे खरंच. आता आम्ही बघूनच हा इंटरव्ह्यू नंतर घेतोय, तर आमचे पण रिव्ह्यू असेच आहेत की खूप सुंदर नाटक आहे, खूप इमोशनल आणि एक टच करून जाणारं नाटक आहे. तर तुम्ही नक्की आपल्या जवळच्या नाट्यगृहात अ, बघून नक्की त्यांनाही प- प्रतिक्रिया कळवा आणि त्यांनाही सांगा की तुम्हाला कसं वाटतं.